मित्रो, प्रत्येक व्यक्तीला कोणतं ना कोणतं काम करावं लागते. ते काम तुम्हाला जर आनंद देत असेल, समाधान देत असेल, सुख देत असेल तर तुमचं जीवन समाधानी, सुखी, आनंदी होणार आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही करत असलेल्या कामामध्ये आनंद नस नसेल आणि ते काम करण्याचं तुमची इच्छाच नसेल, तरी पण तुम्हाला नाईलाज म्हणून ते काम करत राहावं लागत असेल तर तुमचं आयुष्य दुःखमयच राहणार आहे. त्यामुळं कामामध्ये आनंद शोधणं हा सुखी जीवनाचं महत्त्वाचं सूत्र आहे. एकच काम करताना काही माणसं आनंदानं, उत्साहानं, प्रसन्नतेनं काम करतात. तेच माणसं करकर करत, चिडचिड करत, त्रागा करत, कधी संपते की हे काम, माझ्या मुळावर आलंय, माझी अजिबात इच्छा नाही, पण काय करावं, नाईलाज आहे, असं म्हणून जे करत असतील तर त्यांच्या जीवनामध्ये आनंद मिळ मिळणार नाही काम करताना. मग त्यांना काम करताना आनंद वाटत नाही, काम संपलं की एकदा गेली बाबा पिढा असं वाटतंय. पण आज गेली पिढा, पण उद्या अजून कामाला तेच यावं लागतं ना तुम्हाला. त्यामुळं जे काही तुम्ही काम करत आहात त्या कामावर प्रेम करणं, त्या कामाचे फायदे लक्षात घेणं. आता त्या कामाचा मोबदला दोघालाही सारखाच मिळतो. पैशाच्या बाबतीत विचार केला तर एकाला काम करण्याची इच्छा नाही, फक्त पैसे मिळते, फक्त पैसा मिळतो एवढ्याच हेतून करत असेल एक जण, आणि दुसरा पैसाही मिळतो, त्या दोघालाही सारखाच पैसा सध्या मिळत आहे समजा, दोघाला शंभर शंभर दोन दोनशे रुपये रोज मिळते समजा, आपण गृहीत धरू, दोघालाही शंभर शंभर दोन दोनशे रुपये मिळतात आणि याला दोनशे रुपये मिळतात, त्याला ते काम करावं लागते. याला श दोनशे रुपये मिळतात, दुसऱ्याला काम करावं लागते. हा एक टप्पा. याला कामासोबत दोनशे रुपये मिळतात, जो सकारात्मक व्यक्ती आहे, म्हणजे सकारात्मक राहणं कामाबद्दल किती आवश्यक आहे हे सांगण्यासाठी हा विषय मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येकाच्या जीवनाला याचा उपयोग होणार आहे. तर मी सांग सांगितलं की एक सकारात्मक जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला काम ते करावंच लागते, त्याबरोबर त्याला कामाचा मोबदला म्हणून दोनशे रुपये मिळतात. दुसरा जो नकारात्मक व्यक्ती आहे त्यालाही दोनशेच रुपये मिळतात, तेच काम करावं लागते.
पण एक जण आनंदानं करायला सकारात्मक व्यक्ती आहे, त्याला दोनशे रुपयाबरोबरच काय काय मिळाले दुसरं? आनंद, समाधान आणि सुख मिळायला लागलेलं आहे. त्याचबरोबर तिथं त्याचे या आनंदी, समाधानी, सुखी असल्यामुळे ज्यांनी काम दिलेलं आहे त्यांच्याविषयी त्याच्या मनामध्ये एक प्रकारची कृतज्ञतेचे भाव असल्यामुळे ज्यांनी काम दिले त्याच्यासोबतचे संबंध जे चांगले राहत असल्यामुळे एक प्रकारचा भावनिक सपोर्ट सुद्धा मिळत आहे. का म्हणजे कामाची शाश्वती मिळत आहे त्यांना. आणि त्या ज्यांनी काम दिलेलं आहे त्याचं प्रेम मिळत आहे. कृतज्ञतेमुळे प्रेम मिळते. तुम्ही कृतज्ञता व्यक्त करत जगा, तुम्हाला प्रेम मिळायला लागते. पुन्हा अजून सहकार्य मिळत आहे. हा माणूस अतिशय मन लावून श्रद्धा ठेवून कामावर जशी सकारात्मक व्यक्तीची त्या श्रद्धा आहे, त्याचबरोबर ज्यांनी काम दिलेलं आहे त्या कामावरही श्रद्धा आहे. त्याला विचारण्यात आलं त्या सकारात्मक व्यक्तीला की तुला एवढं या कामाबद्दल का आवडते? त्यानं म्हटलं या कामामुळे माझं घर चालते, माझ्या पोटात अन्न चालते, माझ्या अंगावरचे कपडे त्याच्यामुळेच आहेत, माझं सगळं घर यामुळे चालते, माझ्या लेकराचं यामुळे चालते, बायकोचं, सगळं कुटुंबाचं. मग त्या त्यामुळे माझं एवढ्याच ह्याच्यामध्ये उदाहरण आहे, पैसे चालते का चालत नाही आहे एक उदाहरण म्हणून दिलेलं आहे, एवढे एवढ्यावर माझं चालते असं तो म्हणाला. म्हणजे ते जे काही मदत होते असं त्याला म्हणायचं, एवढ्या पैशाची मला मदत होते. मग त्याविषयीची एक भाव माझ्या मनात आहे, मी ह्या ज्या कामाचा शोधात होतो ते काम मिळालेलं आहे, त्यामुळे मला आनंद आहे. ज्यांनी काम दिलेलं आहे त्याच्याविषयी कृतज्ञता आहे. त्याजवळ त्याचबरोबर मला काम करण्यामुळे आनंद मिळाला आहे, समाधान मिळालं आहे, सुख मिळालं, हे अतिशय प्लस पॉईंट आहे. आणि मग कृतज्ञता बाळगतो, त्याच्यामुळे मला चांगला भावनिक सपोर्ट मिळतोय आणि जी इतर जे व्यक्ती आहे त्याचं देखील सहकार्य मिळते. आता दुसरा जो नकारात्मक व्यक्ती आहे त्याला दो तेवढेच पैसे मिळतात, पण ते काम करताना त्याला दुःख होते.
वेदना होतात, प्रेशर येते, तणाव येत तणाव येते. काय माझ्या नशिबाला हे आलंय, तो नशिबाला दोष देत राहतो. त्या व्यक्तीला जर विचारलं मग हे काम सोडून दे, नाही दुसरं कामच नाही म्हटलं त्यांना, कुठं काम मिळायला लागलं म्हटलं, जे आहे ते आता काहीतरी करावं, कसं तरी करावं, मी करत राहतो म्हणलं, आता काय नाईलाज आहे म्हटलं. म्हणजे तो सोडूही शकत नाही आणि सहनही करू शकत नाही, सोडू शकत नाही आणि सहन करू शकत नाही, काम बदलू शकत नाही आणि कामाबद्दलचे विचारही बदलत नाही. असा हा नकारात्मक व्यक्ती आहे. आता एक तर तुम्ही काम बदला, नाहीतर कामाबद्दलचे विचार बदला. आता कामाबद्दलच्या नकारात्मक व्यक्तीने कोणते विचार करायला पाहिजे? हे काम मिळालं thank you म्हणायला पाहिजे. या कामामुळचा मोबदला म्हणून पैसे मिळतात आणि हे काम जर चांगलं केलं तर या पैशात वाढ होते, हा विचार त्याने करायला पाहिजे. आणि जोपर्यंत हे काम मी करणार आहे तोपर्यंत आनंदानं करणार, माझं क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण आहे ते संपूर्ण याच्यात लावणार आणि संपूर्ण मन लावून हे काम मी करणार, असा जर त्याने विचार केला तर त्याच्या जीवनात आनंद येऊ शकतो आणि त्याच्या पै पैशाच्या मध्ये वाढ देखील होऊ शकते. आता दुसरा व्यक्ती जे सकारात्मक व्यक्ती आहे, काही असाच तो मन लावून काम करायला लागला, मन लावून कार दोघं एकदाच लागलेले होते त्या कामावर. दुसरा आता सकारात्मक व्यक्ती अतिशय मन लावून उत्साहानं आपली क्षमता, आपलं कौशल्य, शहाणपण देऊन काम करायला लागला. त्या कामासंबंधी ते काम अतिशय कामासंबंधी जे काही ज्ञान पाहिजे ते काम अधिक चांगलं करण्यासाठी तो ज्ञान घेऊ लागला, प्रशिक्षण घेऊ लागला आणि त्या कामामुळे त्याच्या मना ते काम अतिशय जलद गतीने करू लागला. दर दररोज ज्याला त्याला त्याला जे काम दिलं जायचं, प्रत्येकाला जे वाटून दिलं जायचं काम, तेवढं काम तो करून मोकळं व्हायचा लवकरच, कारण तो त्याच्यासाठी शिक्षण आणि प्रशिक्षण घ्यायचा आणि मग मस्त आनंदानं राहायचा. मग काही दिवसानंतर त्याला एक संधी अजून चालून आली. त्याने म्हटलं, बा तुझं काम आता सगळ्यांना वाटून तेवढंच काम द्यावं लागते, आता तुझं काम अर्ध्या दिवसातच कंप्लीट व्हायला, तुझ्या ज्ञानामुळे, तुझ्या प्रशिक्षणामुळे, तुझे काही कौशल्य वापरत आहेस त्याच्यामुळे, मग अजून तुझा अर्धा दिवस राहत आहे तसाच, मग तू अजून अर्धा दिवस काम करतोस का? हो करतो म्हणला. मग त्याचे दोनशेच्या ऐवजी चारशे देण्यात आले, त्याला त्याचं दुप्पट काम झालं.
काम दुप्पट धन दुप्पट. आता याला चारशे झाले, त्याला दोनशेच आहेत अजून तसेच. मग हा नकारात्मक व्यक्ती त्या मालकाकडे गेला आणि मालकाला म्हणाला, मालक, त्यानं आणि मी एकाच दिवशी कामावर आलो, हा अन्याय बरोबर नाही, त्याला पगार तुम्ही दुप्पट केली आणि मला मात्र तिथंच ठेवलात. मी काय तुमचे घोडे मारले का माझ्या गरिबावर असा अन्याय अत्याचार करताय? त्यानं म्हणला, पैसा जे मी तुम्हाला देतो आहे ते काही उपकार करत नाही तुमच्यावर, तुमच्या कामाचा मोबदला देतो. ज्याचं जितकं काम तितका त्याला मोबदला, हे सूत्र आहे म्हणलं. त्याचं काम दुप्पट म्हणून त्याला दुप्पट पगार, तुझं काम त्याच्या दुप्पट नाही म्हणून तुला तितकाच पगार आहे. मग तुम्हाला याच्यावर उपाय काय? तर तुला काम त्याच्यासारखं दुप्पट करावं लागेल. त्यासाठी तुला शिक शिक्षण प्रशिक्षण त्याचं ज्ञान घ्यावं लागेल आधी. ते काम तो कसा करतोय त्याचा द्वेष न करता त्याच्याकडे तू शिकून घे, त्याकडून तू शिकून घे. आणि मग तो त्याच्याकडून शिकून घ्यायला सुरुवात केला. त्याच्याबद्दल सकारात्मक राहू लागला, कामाबद्दल कृतज्ञता राहू लागला आणि बरं आहे म्हणला, आपल्याला त्याला प्रेरणा मिळायला लागली की आपण जर याच्यासारखं चांगलं काम केलं तर आपल्याला पण काम दुप्पट होऊ शकते. हा विचार त्याच्या मनात आला. त्याच्या संबंधात चांगले संबंधही इतर सगळ्यांसोबत, सहकार्यासोबत आणि इतर मालकासोबत होतात असा त्याचा विचार मनात आला आणि त्यांनी आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण पूर्ण देऊ लागला आणि कामावर प्रेम करू लागला आणि तोही काम दुप्पट करू लागला. मग त्याचाही पगार दुप्पट, त्यालाही चारशे, यालाही चारशे झाले. तर सांगायचा हेतू हा आहे ह्या याचा, तुम्ही केवळ तक्रार करत करत राहिलात, नकारात्मक विचार करत राहिलात, काहीच न हो म्हणत राहिलात तर लोकांना काय होईल ते होईल, पण तुम्हाला मात्र त्रास होईल. त्यामुळं आपण आपली ऊर्जा, आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण जास्तीत जास्त कसं देता येईल आणि त्यातून आपल्याला समाधान कसं घेता येईल, कामावर प्रेम कसं करत जगता येईल याचा विचार करा. आणि तुम्हाला ते काम जर दुसरं काम भेटलं यापेक्षा चांगलं, तुमच्या आवडीचं भेटलं तर या कामाविषयी कृतज्ञता मा माना की या कामामुळे आतापर्यंत मला मला जगता आलं, माझ्या जगण्याला मदत झाली आणि ज्यांनी काम दिलं त्यांच्याविषयी कृतज्ञता मानून त्या कामाला निरोप घ्या. या कामामध्ये आलेले अनुभव, या कामामध्ये तुमचं झालेलं विकसित कौशल्य, त्याचा उपयोग अजून तिथं होणारच आहे पुढच्या कामामध्ये. त्यामुळं स कामामध्ये तक्रार न करता काम मन लावून करण्याचा वि विचार करा, तर तुमचं जीवन सुखी समाधानी होऊ शकते. धन्यवाद.